शिक्षक बांधवांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण MAHATET 2025ची तयारी करत आहोत आणि ही परीक्षा अवघ्या एक दिवसावरती येऊन ठेपलेली आहे मित्रांनो, म्हणजेच 24 तासांवरतीच येऊन ठेपलेली आहे. मग आपला अभ्यास नक्कीच जोरात चाललेला असणार आहे, यात तीळमात्र शंका नाही. परंतु त्या अभ्यासात आणखी काही भर टाकण्यासाठी आम्ही आपल्यासाठी हा एक व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजे इंग्रजी विषयाचे अतिसंभाव्य 50 विरुद्ध अर्थाचे शब्द, म्हणजेच या ठिकाणी आम्ही Antonyms घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, चला तर मग सुरुवात करूयात आपल्या या आजच्या व्हिडिओला. पण मित्रांनो, आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा. चला तर मग जाऊयात पुढे आणि पाहूयात या ठिकाणी 50 उच्च काठिण्य पातळीचे म्हणजेच हाय लेवलचे antonyms. Okay, so now let's start here. Okay, the first word is abundance. Abundance, its meaning, याची अर्थ आहे विपुलता आणि त्याचा अँटोनिम आहे तो म्हणजे स्कार्सिटी. स्कार्सिटी किंवा डेर्थ या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. स्कार्सिटीचा अर्थ आपल्याला सांगता येतो तो म्हणजे टंचाई. बघा, त्यानंतर आहे number next, it is acquit. आता ॲक्विट काय आहे? ॲक्विट म्हणजे निर्दोष मुक्त करणे आणि कन्व्हिक्ट आहे त्याचा ऑपोजिट वर्ड किंवा अँटोनिम तो म्हणजे दोषी ठरवणे. त्यानंतर पुढे आहे ॲडव्हर्सिटी. ॲडव्हर्सिटी म्हणजेच थोडक्यात संकट किंवा दारिद्र्य आणि प्रॉस्पेरिटी म्हणजे भरभराट. त्यानंतर आहे पुढे एलियन. एलियन म्हणजे परकीय आणि त्यानंतर नेटिव्ह त्याचा अँटोनिम आहे तो म्हणजे स्वकीय किंवा स्थानिक. Number 5, it is ambiguous. त्याचा मिनिंग आहे संदिग्ध आणि मग ल्युसिड किंवा क्लिअर, स्पष्ट असा त्याचा अँटोनिम आहे. ॲमेलिओरेट. ॲमेलिओरेट म्हणजेच सुधारणे आणि वर्सन म्हणजेच बिघडवणे किंवा डिटेरिओरेट हे आपल्याला सांगता येईल. नंबर 7, एन्शंट म्हणजे प्राचीन आणि मॉडर्न म्हणजेच आधुनिक हे आपल्याला सांगता येतं. कंटेम्पररी. त्यानंतर अरोगंट. अरोगंट म्हणजे गर्विष्ठ किंवा उद्धट. हंबल, मॉडेस्ट त्याला आपण नम्र म्हणू शकतो. ऑथेंटिक. ऑथेंटिक म्हणजे अस्सल. स्प्युरियस किंवा फेक हे बनावट आहे. नंबर 10, बार्बारिक म्हणजे रानटी. सिव्हिलाइज्ड म्हणजे सुसंस्कृत.
बेनिव्होलंट, त्याचा आहे मेलव्होलंट. बेनिव्होलंट म्हणजे आहे परोपकारी आणि मेलव्होलंट म्हणजे आहे किंवा मॅलिव्होलंट आपण म्हणू शकतो, त्याला दुष्ट किंवा द्वेषी देखील म्हणतात. ब्लिस, ब्लिस असतो परमानंद. मायझरी किंवा ॲगोनी, दुःख किंवा यातना हे आपल्याला सांगता येईल. त्यानंतर आहे बॉयस्टरस म्हणजेच गोंगाटाचा किंवा उद्धट. प्लॅसिड किंवा काम म्हणजे शांत. त्यानंतर आहे पुढे कॅलस, कठोर, संवेदनाहीन. सेन्सिटिव्ह, सिम्पॅथेटिक म्हणजेच संवेदनशील, हे संवेदनाहीन आहे आणि हा संवेदनशील आहे. कॅन्डिड म्हणजे स्पष्टवक्ता. डेसिटफुल किंवा सिक्रेटिव्ह म्हणजे कपटी किंवा राखीव. त्यानंतर आहे सेन्शर, सेन्शर म्हणजे टीका करणे. प्रेज, कमेंट, स्तुती करणे हे त्याचा अँटोनिम आहे. कॉन्कर्ड, सामंजस्य, एकवाक्यता. डिस्कॉर्ड म्हणजेच मतभेद. कन्सेंट, कन्सेंट म्हणजे संमती. डिसेंट म्हणजे विरोध किंवा असहमती. क्रेड्युलुअस, त्याचा आहे भोळा किंवा विश्वास ठेवणारा. स्केप्टिकल म्हणजे संशयी. नंबर 20, डेफिसिट, सरप्लस म्हणजे डेफिसिट मीन्स किंवा कमतरता, सरप्लस म्हणजे अतिरिक्त किंवा शिल्लक जास्तीचे. त्यानंतर पुढे डिस्पेअर म्हणजे नैराश्य, होप म्हणजे आशा. डेलिजंट किंवा डिलिजंट असं देखील म्हणतो. त्यामध्ये मग डिलिजंट म्हणजे कष्टाळू, इंडोलंट म्हणजे आळशी किंवा लेझी. डॉर्मंट, डॉर्मंट म्हणजे निष्क्रिय किंवा निद्रिस्त किंवा सुप्त आणि ॲक्टिव्ह म्हणजे सक्रिय. सोबतच एक्स्टॅसी, एक्स्टॅसी म्हणजे थोडक्यात अत्यानंद, ॲगोनी म्हणजे तीव्र वेदना. एलिजिबल मीन्स पात्र, इनएलिजिबल मीन्स अपात्र. एमॅन्सिपेट, एन्सलेव. एमॅन्सिपेट मीन्स मुक्त करणे, एन्सलेव म्हणजे गुलाम करणे. Number next, ephemeral, eternal. Ephemeral म्हणजे क्षणभंगूर, इटर्नल म्हणजे शाश्वत, permanent. Number next, exonerate, accuse or charge. Exonerate means आरोपमुक्त करणे, अक्यूज म्हणजे आरोप करणे किंवा चार्ज म्हणजे देखील आरोप करणे. एक्सप्लिसिट स्पष्ट उघड, इम्प्लिसिट ग्रहित किंवा अस्पष्ट, ॲम्बिग्युअस. Extravagant, extravagant frugal. Extravagant means उधळ्या, frugal म्हणजे काटकसरी किंवा थ्रिफ्टी. फिकल चंचल, त्याचा ऑपोजिट किंवा अँटोनिम आहे कॉन्स्टंट, स्टेडफास्ट. Steadfast, okay. Then चंचल, स्थिर. फ्लेक्झिबल लवचिक, रिजिड ताठर, फ्लेक्झिबल रिजिड. जेन्युइन खरा, अस्सल. काउंटरफिट, बोगस मीन्स खोटा, बनावट. ग्लूमी, ग्लूमी म्हणजे उदास, काळोखा. रॅडियंट, चिअरफुल म्हणजे तेजस्वी, आनंद. त्यानंतर ग्रेगॅरियस म्हणजेच समाजप्रिय. रिक्लुझिव्ह, अनसोशिएबल एकांतप्रिय. हार्मनी सुसंवाद. कन्फ्लिक्ट, स्ट्राईफ संघर्ष. हाइंडर, फॅसिलिटेट. हाइंडर मीन्स अडथळा आणणे, फॅसिलिटेट म्हणजे सोपे करणे, मदत करणे. Aid. Hostile, amicable, friendly. Hostile means शत्रुत्वाचा, फ्रेंडली किंवा ॲमिकेबल म्हणजे मैत्रीपूर्ण. हायपोक्रिटिकल, सिन्सिअर. हायपोक्रिटिकल मीन्स ढोंगी, सिन्सिअर मीन्स प्रामाणिक. Immaculate, filthy, stained. Immaculate means निष्कलंक, स्वच्छ. स्टेन्ड म्हणजे थोडक्यात घाणेरडा, filthy. Inevitable, avoidable. Inevitable its meaning अपरिहार्य, टळू न शकणारे. अवॉइडेबल मीन्स टाळता येण्यासारखे. इन्फिरियर कनिष्ठ, सुपिरियर श्रेष्ठ. नंबर 43, इंजिनियस हुशार, कल्पक. इनकॉम्पिटंट ऑर क्लम्सी अकार्यक्षम. इन्सिपिड बेचव, नीरस. टेस्टी, इंटरेस्टिंग चवदार, रंजक. इंटिग्रिटी, डिसऑनेस्टी सचोटी, एकात्मता, इंटिग्रिटी आणि अप्रामाणिकपणा डिसऑनेस्टी. Intrepid, cowardly, timid. Intrepid means निर्भय, शूर, भित्रा म्हणजेच टिमिड ऑर कोवर्डली. त्यानंतर पुढे 47, इनव्हिन्सिबल. इनव्हिन्सिबल मीन्स अजिंक्य. वल्नरेबल म्हणजे असुरक्षित, पराभव होऊ शकणारा. लॅटंट म्हणजे लपलेला, सुप्त. ऑब्वियस, एव्हिडंट म्हणजे उघड किंवा स्पष्ट. लायबिलिटी म्हणजे देणे किंवा जबाबदारी. असेट म्हणजे मालमत्ता. लोक्वॅशियस बडबड्या. रेटिसेंट ऑर टॅसिटर्न म्हणजे अबोल किंवा मितभाषी. तर अशा पद्धतीनं मित्रांनो हे 50 आज आपण Antonyms या ठिकाणी पाहिलेले आहेत. या ठिकाणी काही ट्रिक्स आहेत, त्या तुम्ही PDFच्या माध्यमातून बघू शकता. तर या ठिकाणी आपण थांबूयात, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.